Hi everyone, good morning. गावाकडं आता हा आमचा सेकंड डे आहे. काल तर आम्ही आलेलो, मस्त घाणा बांगड्याचा प्रोग्राम झाला आणि आता आहे हा नेक्स्ट मॉर्निंग झाली आहे. सकाळचा हा व्ह्यू तुम्हाला मी दाखवतीये. तर मस्त आत्याने ना चूल वगैरे पेटून घेतली होती. मस्त सूर्योदय होतो इकडं. आम्ही उठलो होतो. चला म्हटलं बाहेर काय चाललंय पाहून यावं. तर लग्नघर म्हटलं की गडबड गोंधळ हे असणारच. खरं तर पाहुणे इतके जास्त अजून आलेले नव्हते, म्हणून आहे ना चुलीवरतीच पाणी तापवण्याचं ठरवलं. तसं त्यांनी ना मोठी शेगडी वगैरे, गॅस सिलेंडर वगैरे होतं अवेलेबल, पण माणसं इतके नव्हते, तर पॉसिबल होत असेल तर असं ठरलं की आपण चुलीवर तापवूयात आणि जर वाटलंच तर मग मोठी गॅस वगैरे शेगडी तेही जोडता येईल असं काहीसं. तर आत्या आहे, ही माझी आत्या आहे आणि ती चूल पेटवून पाणी वगैरे ठेवतीये चुलीवरती, जेणेकरून सर्वांना ना आंघोळ्या वगैरे करता येईल असं काहीसं. छान असा सूर्योदय होतोय. तर आम्ही ना उठलो आणि असंच पारोशे तोंडाने <laughs> निघालो होतो. थोडंसं म्हटलं ऑक करून येऊयात आणि म्हणून आम्ही निघालो होतो. खरं तर जेव्हा आम्ही बँगलोरवरनं गावाला येत होतो ना, तेव्हा खरंच खूप भीती वाटत होती, कारण की ना इकडं वाघाची खूप भीती आहे. तेव्हा असं वाटलंसुद्धा नव्हतं की आपण आहे ना इतकं मस्त मनमोकळेपणाने फिरू किंवा काय. जेव्हा बँगलोरला होतं तेव्हा त्या फिलिंग होत्या, पण गावी आल्यानंतर ना वाघ आणि काय त्याची कसली आठवणसुद्धा झाली नाही. सकाळी आम्ही मस्त रेडी होऊन आहे ना बाहेर निघालो होतो, ते म्हणजे दूध आणण्यासाठी, कारण की घरातलं दूध संपलं होतं. तर चला म्हटलं, यांचं गावही जवळ होतं, गप्पा टप्पा करत आपण गावात जाऊन येऊया आणि दूधसुद्धा घेऊन येऊया, जेणेकरून आहे ना चहा वगैरे पिण्यासाठी दूध हवं होतं. ऑलरेडी एक दाजी आले होते आणि त्यांना चहा करण्यासाठी ना दूधच राहिलं नव्हतं आणि आवरून निघेपर्यंत खरं तर दाजींची काहीतरी धावपळ असेल किंवा त्यांना दुसरं काहीतरी काम असेल म्हणून ते निघूनसुद्धा गेले होते. पण चला म्हटलं आपण तर चहा पिऊयात म्हणून आहे ना गावात गेलो. आणि गावात गेल्यानंतर ना मुलं काही शांत बसणार नाही. स्पेशली रियांचं असतं, शॉपमध्ये गेलं म्हटलं की त्याला काही ना काही हवंच असतं. रोड नवीन आहे, म्हणजे आमच्यासाठी हा रोड नवीन आहे.
वाहनं वगैरे येतात तर त्यांचा ना आम्ही हात वगैरे पकडूनच चाललो होतो, पण त्यांना हात वगैरे पकडायचा नाही, तर रस्त्याच्या ह्या त्या कडेने असं चालायचं आहे किंवा पळायचं आहे असं काहीसं आहे ना. रिऊ आणि ईशान हम्पी तिघांचंही चाललं होतं, पण हम्पीला थोडासा आहे ना घाबरून त्याच्या मम्माने त्याचा हात पकडून धरला, जेणेकरून मुलं इकडं तिकडं पळणार नाही, कारण की मेन रोड होता आणि मुलांनासुद्धा आहे ना थोडंसं भीती पाहिजे, कारण की वाहनं वगैरे येतात, त्यांना त्याची कसलीही भीती नसते, फक्त त्यांना फिरायचं असतं, पळायचं असतं, पण अचानकच वाहन वगैरे एखादं येऊन जाईल असं. तर चला आम्ही पोहोचलो होतो दुकानामध्ये आणि आम्हाला मेन फक्त दूध घ्यायचं होतं, पण ताई म्हटली नाही आपण आहे ना चॉकलेटसुद्धा घेऊयात. तर छोटे छोटे आहे ना किटकॅट घेतल्या, पण रियानचं असं आहे की त्याला एक किटकॅट नको असते, त्याला दोन दोन पाहिजे असते, म्हणून त्याने पहिल्यांदा जर पाहू शकता तुम्ही 2 किटकॅट उचललेत. आणि तुम्ही बाकीच्या कुणाला पाहिजे नाही पाहिजे त्याचं काहीही नसतं, पण स्वतःसाठी मात्र त्याने 2 घेतल्या आणि तो बाहेर आला. नंतर ना थोडी त्याला शरद काकाची भीती घातली आम्ही, म्हणून रडतसुद्धा होता, पण तो त्या काय चॉकलेट सोडणारा नव्हता. तुम्ही नाव सांगा कुणाला, नाहीतर काय पण करा. शेवटी त्याला आहे ना खोलून दिली आणि त्याने ती खाल्लीसुद्धा. रुसलेलासुद्धा आहे, कारण की त्याला शरद काकाची भीती घातल्यामुळे ना थोडा तो रुसलासुद्धा होता. पण त्याने त्या दोन्हीही खाल्ल्या. बाकी कुणाला शेअर वगैरे काय केलं नाही, काय नाही. ज्याला त्याला जे करायचं असतं ना तर तो तेच करत असतो. घरी आलो, चहा वगैरे घेतला. नंतर जे काही कपडे पडले होते ना, म्हटलं चला ते पण आपण थोडंसं हेल्प करूयात. असं काही नाही की लग्नघर म्हटलं की ज्याला जे वाटेल ना, तर जे हातात काम पडेल ते काम ते करत असतं. तर मला पण आहे ना म्हटलं आता कपडे आहेत आपले, आंघोळे वगैरे झाले, तर चला म्हटलं आपण कपडे वगैरे वॉश करून घेऊयात. शहरात आहे ना आपण काय करतो, मशीनमध्ये वगैरे टाकत असतो, जास्त हाताने काय कपडे धुवायची सवय नसते. पण चला म्हटलं आता हे ना गावाकडं आल्यावर तर हे असतंच कंपल्सरी. मी माझ्या सासरी जाऊ किंवा माहेरी जाऊ तर तिथे काही मशीन वगैरे नाही आहे, तर त्यामुळे हातानेच कपडे वॉश करावे लागतात आणि ते काम असतं म्हणजे बऱ्यापैकी माझ्याकडं सुद्धा असतं, म्हणून ते सवय तर मला होतीच. कपडे वॉश करून झालते, पण इतके लोकं वगैरे होते, म्हणजे पाहुणे होते, साड्या ह्या मोठ्या मोठ्या, तर ते घालायचे कुठे, कपडे वाळत घालण्यासाठी खूप कमी जागा होती. म्हणून आहे ना आम्ही ह्या जे काही होतं ना मकेचं शेत होतं, तर त्यावरती अशा साड्या पसरून टाकल्या होत्या, जेणेकरून त्या पटकन वाळतील. साड्यांचं तर इतकं काय नसतं, त्या पातळ असतात ना, तर त्या पटकनसुद्धा वाळून जातात. आणि अशा पसरून ठेवल्या ना, आणि थोडंसं ऊन पण होतं, गावी काही जास्त पावसासारखं वातावरण वगैरे नव्हतं, ऊन वगैरे असायचं, त्याच्यामुळं कपडे पटकनसुद्धा वाळून जायचे. तर कपडे वगैरे वाळत घातले ना, तर त्या इथूनच आम्हाला ना समोर एक शेत दिसलं होतं, हे म्हणजे कोथिंबीरीचं. तर तेथे ना कोथिंबीर उपटत होते आणि आम्हालाही थोडंसं भाजीसाठी कोथिंबीर हवी होती ना. आत्याला विचारलं आम्ही, तर जाऊ का म्हणून, ते काय ओरडणार वगैरे नाहीत ना. तर आत्या बोलले की नाही नाही, ते काय ओरडणार वगैरे नाही, जा तुम्हाला जायचं असेल तर. तर आम्हाला पाहायचं होतं काय कसं वगैरे ते उपटतात किंवा काय चाललंय. आणि थोडीशी कोथिंबीर पण हवी होती भाजीसाठी. चला म्हटलं आपण जाऊया. तर आम्ही तिथं पोहोचलो. तर रिऊ, हम्पी, ईशान सगळेच आले होते आमच्यासोबत. त्यांनासुद्धा आम्ही जिकडे जाईल ना तर तिकडे फिरायचं असतं, त्यांनाही त्या गोष्टी एन्जॉय करायच्या असतात.
एवढी कोवळी.
कोवळी आणि लसलशीत ही कोथिंबीर होती ना तर खूप छान होती. मी पहिल्यांदा गड्डी हातात घेतली आणि तेव्हाच मला कळालं की बापरे इतकी मोठी गड्डी आणि फक्त ते बोलतात की 20 रुपयालाच जाते. तर मी ताईला बोलत होते, अगं ही ना 100 रुपयालाच मिळेल बँगलोरला, इतकी सुंदर आहे, म्हणजे <laughs> इतकी छान होती कोथिंबीर. तर मला पण आहे ना म्हणजे कोथिंबीर उपटायला खूप आवडतं म्हणजे शेतातलं कोणतंही काम करायला आवडतं, पण त्याचं एक लिमिट आहे की आम्ही काही जास्त करू नाही शकत, कारण की आता आपण शहरात म्हणजे मी तर बँगलोरला राहते, इतकी काही सवय नाही कामाची, पण हौस मात्र खूप आहे. तर मी रियानला आहे ना ईशानला उपटून देत होते आणि हम्पीला आणि ईशानच्या हातात दिल्यावरती तर ते त्या दुसऱ्या एका मावशीकडे देत होते आणि ते बांधत होते. तर मी त्यांना, मला माहीत नव्हतं की ते शेकड्यावरती वगैरे आहेत की काय उपटायला कोथिंबीर. तर म्हटलं काय नाही, मला थोडीशी हौस आहे, चला मी पण नाही ना तुम्हाला हेल्प करते. मग थोडी त्यांना कोथिंबीर वगैरे उपटू लागले आणि नंतर रिऊ आणि हम्पी दोघं आहे ना देत होते तिकडं जुडी वगैरे बांधायला. मी म्हटलं मी फक्त उपटतीये, मी काय जुडी वगैरे नाही बांधणार आहे. तर अशा प्रकारे ना इथं आम्ही शेतात गेलो आणि मस्त मस्त व्हिडिओज वगैरे फोटोज वगैरे सुद्धा घेतले होते. सर्वात जास्त मला हौस होती, काय असं नाही की मला व्हिडिओ बनवायचे म्हणून, पण खरंच मला म्हणजे गावाला गेले ना तर मी करत असते अशी छोटी मोठी कामं, जास्त काही नाही पण थोडी फार करायला आवडतात. तर कोथिंबीर वगैरे उपटण्याची हौस तर आमची कंप्लीट झाली होती. चला म्हटलं आता घरीसुद्धा जाऊयात आणि आपल्याला दुसरी काही कामं आहेत की नाही ते सुद्धा पाहायची होती. तर घरी गेलो आणि ठरलं होतं की आपल्याला अक्षदा वगैरे बनवायचेत. तर चला मग मस्त असे नवीन नवीन जे काही ताटं होते ना तर ते धुवून वगैरे घेतले, पुसून घेतले ताईने. आणि आता हे जे काही तांदूळ होते ना तर तेच काढायचे होते, ताटांमध्ये ठेवायचे होते आणि मस्त आम्हाला अरेंजमेंट करायची होती. लग्नपत्रिकेचं सुद्धा शूट करायचं होतं, पण आधी कशाचं करायचं, कारण की थोडेसे ना फ्लावर्स वगैरे सुद्धा आम्हाला पाहिजे होते. फ्लावर्स काही इतके नव्हते, तर कालच्याच डेकोरेशनमधले ना थोडेसे फ्लावर उरले होते. एक दोन हार त्यांनी एक्स्ट्रा केले होते आणि त्याच हारातले थोडेफार आहे ना फुलं राहिले होते, तेच मी काही घेतले. आणि हा जो आहे ना तो आहे आत्याचा मुलगा, म्हणजे कुणालचा चुलत भाऊ. तर त्याने सुद्धा आम्हाला खूप हेल्प केली, कारण की फ्लावर्स वगैरे नव्हते, लग्नपत्रिकेचं शूट करायचं होतं, पण फ्लावर जास्त नसल्यामुळं ना काय करायचं आमचा खूप विचार चालू होता. तर त्याने कुठून तरी गुलाबाचे वगैरे थोडा पाकळ्या वगैरे घेऊन आला तो आणि थोडे जास्वंदाचे वगैरे सुद्धा फ्लावर घेऊन आला होता. त्यानंतर ना त्याने पेरू आणले होते आणि रियानला, ईशानला सगळ्यांनाच पेरू खायचे होते. रियानला तर पेरू खूप आवडतात. रियानला इतकी सर्दी झाली तरीसुद्धा त्याला पेरू खायचे होते. सर्वांनी पेरू वगैरे तर खाल्ला होता आणि ऑलरेडी ना आमचं लग्नपत्रिकेचं फोटोशूट होतं तर ते डन झालं होतं. थोडेफार व्हिडिओज फोटोज वगैरे आम्ही घेतले होते आणि हे सर्व मेमरीसाठी, म्हणजे आपल्याला नंतरही आठवेल की हां खरं आपण असं असं काही केलं होतं. तर रील काय ऑलरेडी आधी बनलेली नव्हती लग्नपत्रिकेची, तर आम्हीच ती बनवली, मी, ताई आणि सेजल. सेजल म्हणजे ही आत्याची नात आहे, आत्याची जी छोटी मुलगी आहे ना तर तिची मुलगी. तर तिने मला ह्या अक्षदांच्या डेकोरेशनसाठी खरंच तर खूप हेल्प केली. जे काय तांदूळ वगैरे होते ते ताईने ऑलरेडी म्हणजे माझ्या बहिणीने ना काढून वगैरे दिले होते आम्हाला, असं असं ताटामध्ये काय करायचं, तर ते तिचं झालं होतं डन. तर यांनी फूड कलर आणला होता, फूड कलर घेतले आणि नंतर नाही ना ते एका वाटीमध्ये मिक्स करून घेतले पाण्यामध्ये आणि फूड कलर वगैरे मिक्स वगैरे तर केलेले आहेच, पण आता पुढे ते जे काय ताटामध्ये तांदूळ ठेवले होते ना तर ते वाटीतून डायरेक्ट आपण ती नावं कशी तयार करणार, तर हा खूप मोठा प्रश्न होता. तर सेजलने हा जुगाड लावला. खरं तर मला सुद्धा हे सुचलं नसतं किंवा सुचलंही नव्हतं, फक्त चाललंय अरे आपण ती नावं तर टाकले, शुभ लाभ, कुणाल, सायली किंवा स्वस्तिक वगैरे, तर त्या नावावरती ना हा कलर ओतायचा कसा, कारण की कलरने आम्हाला ते नाव काढायचं होतं आणि ही पावडरचा कलर असल्यामुळं तो पावडर तर आपण त्याच्यावरती डायरेक्ट टाकू शकणार नव्हतं, म्हणून मग करायचं काय, तर सेजलने ना हा जुगाड कसा केला, कुठून तिला सुचलं काय माहीत नाही, पण ती किचनमध्ये गेली आणि एक छोटासा कप घेऊन आली, जो की आपला चहा पिण्याचा कप असतो ना, तर तो तुम्ही पाहू शकता. तर त्या कपाने मी अशी ओततीये, जो काय फूड कलर होता ना तर तो ओततीये, शुभ लाभ किंवा बाकीचे जे काय होते ना नावं टाकलेली, तर त्याच्यावरती आम्हाला असं नावं टाकायची होती, छानसे फोटोज वगैरे काढायचे होते. आणि नंतर ना ह्या अक्षदांमध्ये ते कलर मिक्स करायचे होते. तर म्हणजे गोष्टी घरातच असतात, फक्त अरेंज केल्या ना तर किंवा थोडंसं डोकं लावलं ना तर त्या आपल्याला इझिली तिथल्या तिथेच मिळून जातात. रिअल फ्लावर नव्हते पण आर्टिफिशियल फुलांच्या माळा होत्या, म्हणून त्यांनीच ताटं आम्ही सजवून घेतली. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती तर होतीच ऑलरेडी आणि लग्नपत्रिकेचंही शूट झालं होतं, त्याच्यामुळे ते थोड्याफार ज्या काय पाकळ्या दिसतात ना गुलाबाच्या, तर त्याही मिळाल्या होत्या. आणि जे काय फूड कलर होते 3 होते, ऑरेंज आणि येल्लो आणि ग्रीन असे 3 कलर होते. आणि एक कुंकवाचा बनवला होता आम्ही कलर आणि एक असाच 2 कलर मिक्स करून थोडासा ब्ल्यू वगैरे असा थोडासा झाला होता. तर असे काही कलर आम्ही तयार केले होते. तर थोडंसं आमचं चूक अशी झाली की ना शुभला आहे ना लाल कलर द्यायला पाहिजे होता आणि लाभला आहे ना येल्लो कलर द्यायचा होता. पण माहीत नाही मी सहजच टाकत गेले आणि मला ते टाकायला जमलं, म्हणून जो कलर हातात होता ना तोच कलर मी शुभला देऊन टाकला, म्हणजे लाभला शुभला देऊन टाकला. म्हणजे तिथं आला येल्लो कलर. नंतर ना ठीक आहे म्हटलं जाऊ द्या असू द्या, गडबडीत इतकं नाही समजून येत की आपण काय करतोय किंवा कोणता कलर देतोय. तर नंतर ना जे कोण पाहणारे होते ना तर त्यांनी आम्हाला सांगितलं की अरे इथं अशी चूक झाली आहे, तर असू द्या काही हरकत नाही. आणि नावही म्हणजे ताटही एक्सचेंज करू शकत नव्हतो, कारण की लाभ आधी आला असता आणि शुभ नंतर आलं असतं. तर माझं इकडं बाकीचे मी कलर टाकत होती, तर सेजलने सुद्धा स्वस्तिक तयार करायला घेतलं, तर ती सुद्धा मला हेल्प करत होती. तिची हेल्प आणि माझी, परत माझी बहीण, आम्ही तिघीच होतो. आणि बाकीचे हे सर्व काय होते ना तर ते गेले होते पार्लरमध्ये, म्हणजे आत्याच्या मुली वगैरे, त्यांची वहिनी वगैरे. तर आम्ही घरी होतो, तर म्हटलं चला आपलं हेही काम होऊन जाईल. तर आम्ही अक्षदाचं हे अशा प्रकारे डेकोरेशन केलं घरच्या घरी मस्त. आणि आमचं हे डेकोरेशन होईपर्यंत किंवा जे काय चाललं होतं ना आमचं डेकोरेशन, तर ते होईपर्यंत म्हटलं त्याही येतील आणि नंतर ना रील बनवायला त्याही जॉईन होऊन जातील. चला तर मग चालता बोलता बघता बघता ना आमचं डेकोरेशनसुद्धा झालं होतं. नंतर ना हे सर्वजण घरी पण आले होते. तर आमचं आता हे अक्षदा बनवण्याचं काम होतं, म्हणजे जे काही मिक्स करण्याचं काम होतं, रील वगैरे आम्हाला शूट करायचे होते, फोटोज वगैरे काढायचे होते ना, तर ते काम आम्ही आता स्टार्ट केलं होतं.
बाकीचे सर्व काही फोटोज वगैरे व्हिडिओज वगैरे काढून झाले. लग्नपत्रिकेचं शूट झालं होतं, अक्षदांचं शूट झालं होतं आणि त्यानंतर ना आम्ही गेलो होतो त्यांच्या गावामध्ये भेळ खाण्यासाठी. भेळ किंवा पाणीपुरी, ज्याला जे खायचं होतं ना तर ते खाण्यासाठी. तर पाणीपुरी रियाने आणि ईशानने त्यांनीच खाल्ली. मला तर भेळ खायची होती, ओली भेळ मला खूप आवडते, तीही खाल्ली. नंतर ना घरी आलो, अक्षदा बऱ्यापैकी वाळलेल्या होत्या, त्या वाळलेल्या होत्या. आणि आज आम्हाला मेहंदीसुद्धा काढायची होती, कारण की उद्या परत वेळ नव्हता भेटणार. तर म्हटलं चला अक्षदा वाळलेल्या आहेत तर आपण त्या आहे ना छोट्या छोट्या ह्या ज्या काय बॅग आणल्या होत्या ना त्यांनी, तर त्यामध्ये त्या भरायच्यासुद्धा होत्या. तर मी आणि माझ्या बहिणीने तर सुरुवात केली होती अक्षदा भरण्यासाठी. आणि आता फक्त मी कॅमेऱ्यात तुम्हाला आम्हाला दाखवते, पण बाकीची मंडळी होते ना तर तेही त्यांचे त्यांचे कामं करत होते. त्याच्यामुळे मी माझं काही ते त्यांच्याकडे लक्ष नव्हतं किंवा त्यांचं काही शूट घेतलं नव्हतं. जे काही स्वयंपाकाचं वगैरे काम होतं, भाजी बनवणं, भाकरी बनवणं किंवा चपाती वगैरे भात जे काय बनवायचं होतं ना, तर बाकीचे मेंबर होते ना तर ते बाकीची कामं करत होते. म्हणजे घरात जेही लोकं पाहुणे रावळे आले होते ना, जे ते आपली आपली कामं करत होतं. पण मी मात्र आहे ना जे काम मी करते ते तेच शूट केलेलं आहे. असं नाही की मी खूप कामं केले जाऊन किंवा असं नाही की मी काहीच केलं नाही, <laughs> असंही नव्हतं. पण जे काही करायचं होतं ना तर ते आम्ही आमच्यापुरतंच घेत होतो, शूट वगैरे करत होतो. त्याच्यामुळं असं वाटतंय की फक्त आपणच काम करतोय किंवा बाकीचे काय करताय, बाकीचे पाहुणे वगैरे कुठं गेलेत. तर मी तुम्हाला दाखवते की आता आम्ही इथं अक्षदा वगैरे भरतोय. हम्पी आणि ईशानसुद्धा आम्हाला हेल्प करत होता. तर बाकीचे ना कोणी मेहंदी काढतंय तर कुणाचं स्वयंपाकाचं आतमध्ये किचनमध्ये काम सुरू होतं, असं काहीसं. आणि आता इथं मी ना बाईला सांगत होते की आपल्याला कसे कसे शूट करायचे किंवा काय. तर माहीत नाही काय होणार आहे लग्नात, पण आम्ही खूप प्लॅनिंग केलं होतं की आपण असं करूयात तसं करूयात, पण लग्नात खरं तर इतकी गडबड झाली किंवा काय, तर ते तुम्हाला पुढे जाऊन मी सांगणारच आहे. पण आत्ता तर हे आता आपण सध्या अक्षदा भरण्याचं एन्जॉय करूया. तर ही आहे कुणालची बहीण, तर तीसुद्धा आम्हाला जॉईन झाली होती. त्यांचं दुसरं काहीतरी काम संपल्यानंतर ना त्यासुद्धा आम्हाला आल्या आणि अक्षदा वगैरे भरायला हेल्प करू लागत होत्या.
हे सर्व काही सुरू होतं. आता फायनली जेवण वगैरे सुद्धा झालं होतं माझं आणि माझाही मेहंदी काढण्याचा टर्न आला होता. चला म्हटलं आपण पटकन बसून घेऊया, नाहीतर नंतर ना खूप वेळ लागणार होता, कारण की बरेच मेंबर अजून मेहंदी काढायचे बाकी होते. रियानला आणि हम्पीला त्यांना तर माझी ही आत्याची मुलगी आहे ना, तर ती त्यांना खाऊ घालत होती. खरं तर हा सीन पाहून आहे ना त्यांना खूप ओरडा बसत होता, ऑप्शन नव्हता. माझे तर दोन्ही हात मेहंदीने भरले होते म्हणून ते फोन पाहत होते. नंतर ना सर्वांची मेहंदी काढून झाली, ऑलमोस्ट 12 वाजून गेले होते आणि आमचा हे रील करण्याचं काहीसं सुरू होतं. तर असा होता आजचा दिवस. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत.